प्रशासनाच्या योग्य नियोजनामुळे यंदाची आषाढी वारी गुन्हेगारी व अपघात मुक्त झाली. मोहोळ, कुर्डुवाडी, पंढरपूर आणि रेल्वे स्थानकांवर दिवसरात्र बंदोबस्त व पेट्रोलिंग ठेवण्यात आले होते. पोलीस अधीक्षक अश्विनी सानप, अपर अधीक्षक रोहिदास पवार व निरीक्षक मनोज यादव यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण वारी शांततेत पार पडली. संशयित वस्तू, अनुचित प्रकार आणि गुन्हेगारांवर बारकाईने लक्ष ठेवण्यात आले. वारकऱ्यांचा मोठा सहभाग असून प्रवास सुरक्षेसह स्वच्छतेवर भर देण्यात आला होता. आषाढी एकादशी नंतर पंढरपूर रेल्वे स्थानकावर आलेल्या भाविकांना पोलीस प्रशासनाच्या मदतीने सुरक्षितरित्या गाड्यांमध्ये रवाना करण्यात आले.
अशी व्यवस्था आहे. आम्ही येताना एवढा त्रास सहन केला की तुम्हाला काय सांगू, हातावर हात आणि पायावर पाय. पण आता मी पाहिली व्यवस्था ना, एक नंबर साहेब, खूप खूप धन्यवाद.
पोलिसांचं सहकार्य कसं लागलं?
एकदम एक नंबर सहकार्य. अशी कधी पाहिलीच नाही व्यवस्था साहेब, पहिल्यांदा पाहतो रेल्वे स्टेशनवर एवढी व्यवस्था.
धन्यवाद, धन्यवाद. तुमच्या बी सहकार्याबद्दल धन्यवाद.
रामकृष्ण हरी, धन्यवाद.
Thank you, thank you.